सूरवाद्याच्या तालावर गोविंदा पथकानं उत्कंठा वाढवल्यानं एकावर एक थर बघायला मिळाले. पाहणाऱ्या प्रत्येकाचे डोळे दिपावला दिपवणारे प्रत्येक क्षण आणि उंचावर असलेल्या दहीहंडीला शहरातील विविध गोविंदा पथकांनी स्वाभिमानी मनाची सलामी यंदा दिमाखादार सोहळ्यात दिली आहे.
शतक महोत्सवी छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि गणेश महासंघ महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित प्रो गोविंदा दहीहंडी स्पर्धेचं उद्घाटन पोलीस आयुक्त नितीन बगाटे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत आणि श्री गणेशा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्सव समितीचे अध्यक्ष ऋषिकेश सरोज, प्रदीप जयस्वाल यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. दहीहंडी स्पर्धेची पहिली सलामी संस्थान गणपती गोविंदा पथकाने दिली. या सोहळ्याची गोविंदा पथकाला असलेली उत्सुकता शिगेला पोहोचली आणि यावेळी दिसून आली. दहीहंडी स्पर्धेचं परीक्षण विकास सूर्यवंशी यांनी केलं. पंच म्हणून विशाल काकडे यांनी हे काम बघितलं होतं. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्रीचे संचालक सय्यद अझहर, गणेश महासंघाचे माजी अध्यक्ष किशोर तुळशी बागवाले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.